असेल तर त्याच्या विरुद्ध, अनागोंदी विरुद्ध कुणीही मागं पुढं आवाज उठवायला पाहत नाही. लक्षात आलं का? कारण का एक लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे मतदान असतं आणि सर्वात जास्त मतदान करणारे प्रतिनिधी हे लोकसंख्येचा, लोकशाहीचा जो लोकसंख्येद्वारे जो आधारभूत घटक असतो, मतदारांचे प्रतिनिधी म्हणून ते सभागृह गाजवत असतात किंवा त्याचं पावित्र्य वाढवत असतात. लक्षात आलं का? तर असा हा आजचा लाईव्ह आहे, संविधानाचं पावित्र्य राखणारा, आलं का लक्षात, किंवा राखायची मनोकामना करणारा. परत एकदा लक्षात घ्या, आशय कोणाच्या लक्षात आला नाही आला माहीत नाही, की बाबा संयुक्त मोजणीमध्ये फक्त एक भूमापक, त्याचं नाव आणि नंबर एवढ्यावरती ही संयुक्त मोजणी पूर्ण ठरत नाही, तर वेगवेगळे विभाग, वेगवेगळ्या विभागाचे प्रतिनिधी अशी एकूण ती कारवाई असते. झोप दादा, टिंबटिंब पुढे गीता वाचू नका, असं आदित्य चौगुले साहेब म्हणतात. आदित्य सर, तुम्ही काही जरी म्हणाले तरी माझं सत्व थोडंसुद्धा ढळणार नाही आहे. कारण एक लक्षात घ्या, आपलं वय किती, आपण कुठून आहात, आपलं अपब्रिंगिंग म्हणजे संगोपन कसं झालेलं आहे, निश्चितच आपण पूर्ण काय म्हणतो त्याला प्रगल्भ विचारसरणीचे आहात हे ह्या वाक्यावरून तरी दिसत आहे. पण मित्रांनो, शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक यांचा हिताचं. आणि दुसरी गोष्ट, मी दोन हजार तीन ते सहाच्या दरम्यान माझ्या आयुष्याची एक व्याख्या बनवली होती की गोरगरिबांच्या, जनसामान्यांचा अज्ञानाचा गैरफायदा जर कोण भ्रष्ट मानसिकतेने पिळवणुकीद्वारे घेण्याचा प्रयत्न करणार असेल ना, तर निश्चितच त्याला हा मनोज मुनोत आडवा आल्याशिवाय राहणार नाही. लक्षात आलं का? लिहून ठेवा, जनसामान्यांच्या अज्ञानाचा हे विषय नाही आहे की तो वाचू लिहू शकतो का. आज सगळ्या गोष्टी एवढ्या अडीअडचणीच्या आहेत. आदित्य चौगुले म्हणतात वाह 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 वाह. Thank you मित्रा. एक लक्षात घे, मी कोण आहे, काय आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं, मी एका गरीब शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेला व्यक्ती आहे. लक्षात आलं का? महाराष्ट्राच्या तत्कालीन उस्मानाबाद जिल्हा, आज ज्याचं नाव धाराशिव आहे. डेडिकेशन लेवल is हाय दादा. हिंदवी स्वराज्याचा हा जो ध्वज तू टाकत आहे ना, हा कधीच डिलीट करू नकोस. कारण का, प्रत्येक जो व्यक्ती आहे, ज्यांनी कोणी छत्रपतींबद्दल ऐकलेलं आहे, डिलीट नको करू. उलटं तेच म्हणतोय मी की त्याला कळू शकतं की बाबा आज त्यावेळेसचे सिपेसालार असणारे त्यांचे तीर्थरूप घरात म्हणजे ऐश्वर उपभोगू शकत होते ते. लक्षात आलं का? तरी देखील त्यांना काहीतरी असं वाटत होतं की बाबा कुठंतरी त्यांच्या आजूबाजूच्या लोकांचा आत्मसन्मान कोणतरी पायदळी तुडवत आहे. लक्षात आलं का? तर फक्त त्या आत्मसन्मानांची जाग म्हणजे ते हिंदवी स्वराज्य होतं. रायरेश्वराच्या त्या पिंडीवरची ती प्रतिज्ञा होती. लक्षात आलं का? ते उदाहरण होतं की आई तुळजाभवानीच्या समशेरीचं, भवानी तलवारीचं. आणि आपल्या सर्वांना गर्व असायला पाहिजे की आपण ह्या अशा पराक्रमी भूमीमध्ये जन्म घेतलेला आहे. लक्षात आलं का? आज सगळेजण पाहतो काय झालं काय नाही, सगळ्यांसमोर चित्तथरारक आहे. त्याच्यात भरीतभर छावानी सगळं समोर ठेवलेलं आहे. लक्षात आलं का? तर नेहमी लक्षात घ्या, सगळ्यात जास्त धोका हा दुश्मनापेक्षा गद्दारांचा.